आपण एवढ्या दिवसापासून दादांना साथ देत आहोत. जिथे जागा मिळेल तिथे आपण बसायचंय. झाडाखाली बसलेले, आजूबाजूला बसलेले आपल्या सगळ्यांना ह्याची जाणीव आहे की आपल्याला जागा कमी पडत आहे, खरोखरच जागा कमी पडत आहे, परंतु तरी देखील आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करण्यात येत आहे, जिथे जागा मिळेल तिथे एक मराठा सेवक म्हणून आपल्याला आपली कर्तव्य पार पाडायचं आहे. आणि दादा जो संदेश आणि आदेश देतील तो आपल्या सगळ्यांसाठी अंतिम आहे. दादांचा शब्द अंतिम आहे आणि मराठा समाजाचे आपल्या लढ्याचे एकमेव नेते दादा आहेत. हात हात उंचावून सगळ्यांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. आणि लढेंगे जीतेंगे ही घोषणा संपूर्ण जगभरामध्ये गेली पाहिजे. लढेंगे जीतेंगे असं नाही.
मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, हा पुन्हा एकदा आपण प्ले करूयात आणि पुन्हा एकदा आम्हाला तुम्हाला काही गोष्टी सांगायचा प्रयत्न करायचा आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब आता या लढ्यामध्ये सामील झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मंडळी, आपण जसं आधी पाहिलं आणि आताही बघतोय की मनोज जरांगे पाटील यांचे वडील, त्यांचे पिताश्री हे काल झालेल्या बैठकीमध्ये हजर होते आणि अक्षरशः ते बैठकीमध्ये हजर असताना समाजामध्ये जाऊन बसले होते. मराठा समाजाचे जे बांधव तिथे उपस्थित होते त्या बांधवांमध्ये ते जाऊन बसलेले होते आणि जात असताना जे मराठा समाजातील बांधव होते त्यांच्याशी त्यांनी हस्तांदोलन केलं, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न केला. आपण ही दृश्य बघतो आहोत, ते अक्षरशः समाजामध्ये जाऊन बसलेले होते. मंडळी, काल आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि हा संपूर्ण प्रकार आम्ही आमच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केलेला आहे. तर आपण बघू शकत आहात की मनोज जरांगे पाटील यांचे वडील, यांचे पिताश्री यांना बोलण्यासाठी, यांना हस्तांदोलन करण्यासाठी, यांचा हात हातात घेण्यासाठी मराठा समाजातील बांधव हे त्यांच्या दिशेने येत असतानाच आपल्याला दिसतात. तर मंडळी, हा तो कालचा पूर्ण समाज बांधवांचा व्हिडिओ आहे, ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी बैठकीचं आयोजन केलेलं होतं आणि या बैठकीला तमाम महाराष्ट्रातून, संपूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड मोठ्या संख्येने मराठा समाजातील युवक तसेच बांधव हे या ठिकाणी उपस्थित होते. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या जात होत्या आणि या दरम्यान अत्यंत महत्त्वाचा निर्णय लोकसभा निवडणुकींच्या संदर्भाने मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे. जे 1000, 2000, 5000 उमेदवार द्यायचे तो निर्णय मागे पडला आणि एका मतदारसंघातून एक उमेदवार हा निर्णय आता पुढे येऊ लागलेला आहे.
जागा मिळेल तिथे आपण बसायचंय.
झाडाखाली बसलेले, आजूबाजूला बसलेले आपल्या सगळ्यांना ह्याची जाणीव आहे की आपल्याला जागा कमी पडत आहे, खरोखरच जागा कमी पडत आहे. परंतु तरी देखील आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करण्यात येत आहे, जिथे जागा मिळेल तिथे एक मराठा सेवक म्हणून आपल्याला आपली कर्तव्य पार पाडायचं आहे. आणि दादा जो संदेश आणि आदेश देतील तो आपल्या सगळ्यांसाठी अंतिम आहे. दादांचा शब्द अंतिम आहे आणि मराठा समाजाचे आपल्या लढ्याचे एकमेव नेते दादा आहेत. हात हात उंचावून सगळ्यांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. आणि लढेंगे जीतेंगे ही घोषणा संपूर्ण जगभरामध्ये गेली पाहिजे. लढेंगे जीतेंगे असं नाही, आवाज संपूर्ण मीडिया तुम्हाला बघतोय, आवाज घराघरात, देशाच्या कानाकोपऱ्यात हात उंचावून, कारण आपला लढा चालू आहे, लढा चालू आहे, पण आपल्याला जिंकायचं आहे दादांच्या नेतृत्वाखाली. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. माता भगिनींना जसजशा येतील तसतसं इथून पाठीमागे जागा आपण देत राहायचंय. माता भगिनी आल्यानंतर, कारण आपल्याला.